जळगावातील लोहारा येथे चोरटे चक्क कारमधून आले असून त्यांनी गावातील पाच दुकाने, तीन बंद घरं फोडत मोबाईल, दागिने असा ऐवज लंपास केला आहे. या चोरीचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून त्याचे फुटेज आता समोर आले आहे. लोहारा बसस्टँड परिसरात असलेली पाच दुकाने, तीन बंद घरात चोरट्यांनी चोरी करत लाखोचा ऐवज चोरून नेला. आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता ही घटना उघडकीस आली असून एकाच रात्रीत पाच दुकाने, तीन घरे फोडल्याने गावात खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी बसस्टँड परिसरात असलेल्या मेडिकल, मोबाईलसह इतर पाच दुकाने फोडली असून त्यानंतर गावातील तीन घरे फोडून रोकड, दागिने असा लाखो रुपयाचा ऐवज लंपास केला आहे. घटनेची माहिती मिळताच तज्ज्ञांकडून श्वान पथक पथकाला पाचारण करण्यात आले होते. मात्र कुठलाही सुबा सुगावा पथकाला लागला नसून विशेष म्हणजे चोरटे हे मारुती इको कारमधून आल्याचे सीसीटीव्हीमध्ये यावेळी निदर्शनास आले आहे.
आज सकाळी अ, चार अ, वाजून अ, सोळा मिनिटांनी अ, लोहारा गावामध्ये अ, स- सात ते आठ ठिकाणी घरफोडी झालेली आहे, दुकानफोडी झालेली आहे आणि अतिशय म्हणजे भयावह असं परिस्थिती इथे अ, आज आपण बघत आहोत. या संदर्भात पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करण्या करावी आणि कारण की अ, लोहारा हे वर्दळीचं गाव आहे, मार्केटचं गाव आहे. इथे जर असं जर अ, नेहमी जर अशा जर घटना घडत असतील तर याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार आहे किंवा इथे मॅनपॉवरसुद्धा कमी आहे. मॅनपॉवर इथे वा- वाढवली गेली पाहिजे. एकच रात्रीच्या याला फक्त आउट ओपीला एकच पोलीस असतो आणि एकच पोलिसाच्या भरोशावर अ, लोहारा गावाची अ, ही जी अ,
अठरा ते एकोणीस गावांची
अठरा ते एकोणीस गावांची सगळं भिस्त फक्त एकच पोलिसांवर आहे. यावर सुद्धा काही अ, पोलीस अधीक्षक साहेबांनी याच्यावर अ, सक्रिय अ, त्यांनी
लक्ष देऊन.
एस पी साहेबांनी सक्रिय लक्ष देऊन त्याच्यावर तोडगा काढण्या का- लवकरात लवकर काढावा, हीच मी एस पी साहेबांना अ, विनंती करतो.